नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दहावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा माजी आमदार विक्रम सावंत यांच्या हस्ते सत्कार. जत येथील बाल विद्या मंदिर शाळेमधील इयत्ता दहावीमध्ये नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवून यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार माजी आमदार विक्रम सावंत व डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं संयुक्तरित्या मोठ्या उत्साहात करण्यात आला. या सत्कार समारंभ प्रसंगी शाळेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी कष्ट, शिस्त आणि नियमित अभ्यासाच्या जोरावर हे घवघवीत यश मिळवले असून त्यांच्या पाठीशी शिक्षक, पालक आणि शाळा व्यवस्थापन यांचं योगदान महत्त्वाचं ठरलंय, असं गौरवोद्गार माजी आमदार विक्रम सावंत यांनी यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी संस्थेचे संचालक गुरु बिज्जर्गी, संचालक डी बी माळी यांच्यासह आदी उपस्थित होते. या कार्यक्रमात डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनोहर पवार व तालुका अध्यक्ष प्रकाश करगणीकर यांच्यासह पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका शोभा कनसे, शिक्षकवृंद, पालकवर्ग व इतर मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी गुणवंत विद्यार्थ्यांचं अभिनंदन करत त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मकता, आत्मविश्वास आणि प्रेरणा निर्माण करणारा ठरला. या कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत प्रेरणादायी आणि शाळेच्या गुणवत्तेचं प्रतीक ठरले असून भविष्यातही असेच उपक्रम घेऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याची भावना व्यक्त करण्यात आली. यावेळी शाळेतील मुख्याध्यापिका कनसे S B, Nimbyal M K, Patole R R, Devkule S H, Chavan S V, Durgani S M, Mulla M M, Mali S S, Ubale A S, Bhagare U N, Jadhav S S, Olekar R M, Sawant A K. याबरोबरच पूर्व माध्यमिक विभाग श्रीमती डी पी आलबाळ, मुख्याध्यापिका Shrimati S S Shinde, S T Sawant, P P Joshi, S R Shegave, K Y Shinde, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार विक्रम सावंत म्हणाले की,
ज्युनियर कॉलेज यांच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराच्या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असणारे या आपल्या संस्थेचे संचालक सन्माननीय बिराजदार साहेब, बिज्जरगी साहेब, सॉरी, त्या त्याचबरोबर या ठिकाणी माळी साहेब, माझ्याबरोबर आलेले नगरसेवक भूपेंद्र कांबळे, सलीम पंजापुरे, त्याचबरोबर मंगसुळे यांना, आपल्या शाळेचे सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला खऱ्या अर्थानं ते डिजिटल मीडियाचे सांगलीचे अध्यक्ष मनोहर कोकळे, त्याचबरोबर प्रकाश करगणीकर. खरं तर आज ज्यांचा सत्कार झाला त्यांना मनापासून मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. कारण आजकाल विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या बाबतीत पालक हा जागरूक पालक झालेला आहे. कारण आमच्या वेळेचं शिक्षण जर बघितलं तर महिन्यातनं एकदा प्रगती पुस्तकावर सही, सही घ्यायला जावं पालकांच्याकडं, त्यावेळेस फक्त म्हणण्यात येतो की अभ्यास नको काय नको. पण आजकालचा पालक हा एकदम पाल पाल्याच्या बाबतीत आज जागरूक होताना दिसतोय. खरं तर हे अभिमानाची गोष्ट आणि खऱ्या अर्थानं त्या विद्यार्थ्याला आणि विद्यार्थिनीनं जे घडवायचं काम जर कुणी करत असेल पालकांनी पाळल्यानंतर, तर या शाळेतल्या शिक्षकां शिक्षकांचं ते काम. कारण एकीकडं विद्य शिक्षकांच्या सानिध्यात खऱ्या अर्थानं हा विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या प्रमाणावर आज सानिध्यात येतो आणि त्याला घडवायचं काम हे आज या शिक्षकांच्या माध्यमातून होतंय. आणि आज जत हायस्कूल सारख्या एवढ्या मोठ्या आज शिक्षण संस्थेत एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज विद्यार्थी घडवण्याचं काम करतायत. खरं तर मी सगळ्या संचालकांना मनापासून धन्यवाद देईन. आणि येणाऱ्या काळात खरं तर ज्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचा आज सत्कार झाला तो आज तुमचं पहिली स्टेज आहे. आता खऱ्या अर्थानं, कारण आता शासनानं सगळे सुद्धा ऍडमिशन प्रोसेस सगळे ऑनलाईन केलेलं आहे, तीही ऑनलाईन प्रोसेस आपण सगळ्यांनी करून घ्यावी. आणि त्याच्याबरोबर येणाऱ्या काळात बारावीचा जो दुसरा टप्पा आहे खऱ्या अर्थानं महत्वाचा, तो टप्पा या जत तालुक्याच्या गौरवासाठी आज तुम्ही सगळ्यांनी आज या याच्यासाठी आपण नावलौकिक कमवावं अशीच या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना विनंती करेन. पुढच्या भावी आयुष्यासाठी आपल्या सगळ्यांना मनापासून सदिच्छा देतो. आणि आज जे चिमुकले आज खऱ्या अर्थानं ज्यांच्या ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय, आज या सगळ्यांचा या सगळ्या दिदींचा आणि दादांचा तुम्ही आदर्श घेणार का नाही? हो ना? ओके. त्यामुळं तुम्हालाही सगळ्यापासून सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.